नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat चोवीस तास. तर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मुंबई पोलिसांच्या निर्भया स्क्वॉड आणि वुमन ऑन व्हील्सच्या वतीनं नुकतेच भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. क्रीडा भवन, शिवाजी पार्क, दादर येथून निघालेल्या या रॅलीनं संपूर्ण मुंबईत एक वेगळा संदेश दिलाय. या रॅलीला प्रसिद्ध फिल्म डायरेक्टर रोहित शेट्टी आणि अॅडिशनल सीपी सेंट्रल रिजनचे अनिल पारसकर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. विशेष म्हणजे ही रॅली मुंबई पोलिसांच्या एसीपी ताडदेव विभागाच्या शोभा पिसे आणि Women on Wheels founder Amruta Mane यांनी आयोजित केली होती. ही भव्य रॅली क्रीडा भवन, दादर येथून सुरू होऊन हाजी अली जंक्शन पर्यंत जाऊन पुन्हा शिवाजी पार्क येथे संपन्न झाली. मुंबईच्या महत्वाच्या रस्त्यांवरून दोनशे महिला पोलीस अधिकारी आणि सातशे महिलांनी सहभाग घेत या रॅलीला एक नवा आयाम दिलाय. Beti Bachao Beti Padhao, महिला सशक्तीकरण आणि सायबर सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरलाय. महिलांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या हक्कांसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी समाजानं अशा प्रयत्नांना नेहमीच पाठिंबा दिला पाहिजे, असे सहाय्यक पोलीस आयुक्त शोभा पिसे यांनी म्हटलंय. मी संदीप कसालकर, तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा Bharat चोवीस तास.
Bharat चोवीस तास, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.